शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण विजय अण्णा मगदूम यांच्या चौदा झिरो बारा या व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. चौदा झिरो बारा ही व्हरायटी ऊस प्रजनन संस्था कोइंबतूर यांनी रिलीज केलेली व्हरायटी आहे. चौदा झिरो बारा तिला अवनी म्हटलं जातं. शहाऐंशी झिरो बत्तीस आणि शहाऐंशी झिरो अकरा या दोन जातीचा क्रॉस असणारी ही व्हरायटी आपण गेली एक वर्षभर झालं आपल्या म म्हणजे मागच्या एक वर्ष बियाणं होतं ना, आत्ता हे एक वर्ष, असं दोन वर्ष झालं आपल्या शेतामध्ये आहे. व्हरायटी तशी चांगली आहे. शहाऐंशी झिरो बत्तीसच्या तुलनेत वाढ थोडी फास्ट आहे. पॉझिटिव्ह पॉईंट जर ह्या व्हरायटीचं म्हणा बघायचं म्हणलं तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक पॉझिटिव्ह पॉईंट ह्या व्हरायटीचं मला सांगूशी वाटतो की ऊसामध्ये असणारी कोंबऱ्या येण्याची संख्या आणि कोंबऱ्या येणारी येणार कोंबऱ्यांना येणारी जाडी ही अतिशय सुंदर आहे या व्हरायटी. म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये पण कोंबऱ्या येत नाहीत, एवढ्या कोंबड्या ह्या व्हरायटीला फास्ट येतात. आणि दुसरी गोष्ट, त्या कोंबड्यांची वाढायची स्पीड पण फास्ट आहे. म्हणजे आम्ही आता काही ठिकाणी ह्या कोंबड्या बघितल्या, अजून ह्या प्लॉटला एक वर्ष व्हायचं आहे. मला वाटतं आत्ता दहा महिने झालेत, नऊ महिने झालेत, चार ऑगस्टची ही लागण आहे आणि आत्ता आठ नऊ आठ नऊ कांड्यावर कोंबड्या तयार आहेत. ऊसाची सुरुवातीला काय झालं, थोडं पावसामुळं आणि पावसामुळं तांबेऱ्या या रोगाचा प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणात आला आणि या तांबेऱ्या या रोगामुळं थोडीशी ऊसाची सुरुवातीला वाढ आणि संख्येचं नियोजन या व्हरायटीमध्ये मित्रांनो सुरुवातीलाच करावं लागते हे आम्हाला जाणवलं. कारण तुम्ही सगळं ऊस येऊन परत ते काढूपर्यंत जर तुम्ही नियोजन करायला गेला तर तुमच्या प्लॉटचं नियोजन थोडंसं बिघडतं. त्यामुळं मुख्य ऊसाला थोड्या प्रमाणात जाडी कमी आहे, पण सु खालच्या कांड्यांना कमी आहे. वरच्या ज्या कांड्या पडायला लागल्यात त्या वरच्या कांड्या अतिशय सुंदर पडायला लागल्यात. आपण ह्या प्लॉटची लागवड सात फूट अंतरावर केलेली होती. अण्णांनी बरेच व्हिडिओ टाकलेत ह्या प्लॉटचे. ह्या हा प्लॉट आपण कारखान्यासाठी घालवण्यासाठी केलेला. शंभर टन तर उतारा कुठं जाणारच नाही या प्लॉटचा, ह्याची गॅरंटी आहे. आपण जो प्लॉट आष्ट्यामध्ये जो केला आहे तो बियाण्यासाठी केलेला आहे. बियाण्यासाठी जर कुणाला बियाणं हवं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसते त्या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर आपण संपर्क करा. बियाण्याच्या बाबतीतली, व्हरायटीच्या बाबतीतली सगळी इन्फॉर्मेशन, त्याचा दर कसा आहे, रोपंसुद्धा उपलब्ध होतील आपल्याला, रोपांचा रेट कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फोनवर सांगितल्या जातील. फोन करण्यापेक्षा व्हॉट्सअप शक्यतो केलं तरीही चालते. व्हॉट्सअपवर तुम्हाला माहिती योग्य पद्धतीनं देता येईल. एक प्रयोग म्हणून ह्या व्हरायटीकडे बघा असा माझा सल्ला राहील. कसं आहे, ज्यावेळेला नवीन व्हरायटी एखादी येते ती नवीन व्हरायटी आपल्या शेतामध्ये आल्यानंतर आपल्या भागामध्ये ती रुळणं, कारखान्याला जाणं, चांगलं उत्पादन मिळणं ह्याच्यामध्ये बराच कालावधी जातो. आणि काय करतात शेतकरी चूक, नवीन व्हरायटी आली की उगाच दोन चार एकर त्याच व्हरायटीची लागवड करायची, असं करू नका. अर्धा एकर किंवा एक एकर ह्या व्हरायटीची लागवड करा, त्या त्याचा परिणाम बघा त्या व्हरायटीचे तुम्हाला कसे मिळतात आणि त्याच्यानंतर मग ठरवा ती व्हरायटी मोठ्या क्षेत्रावर लावायची का नाही लावायची. पण आत्तापर्यंत जिथंपर्यंत चालत आल्या तिथंपर्यंत शहाऐंशी झिरो बत्तीसच्या मागोमाग ही व्हरायटी आपल्याला वाटते. अजून आता ह्या कारखान्याला गेल्यावर ह्या ऊसाचं वजन किती येतं हे आपल्याला समजेलच नक्की.
अं, त्यावेळेला आणि अपडेट देऊ. पण सध्याची कंडिशन बघितली, कोंबऱ्या प्रत्येक गड्ड्यात तीन तीन चार तीन चार कोंबऱ्या आहेत आणि सहा हजार दोनशे रोपं घातल्यात. वीस एक हजार ह्या कोंबऱ्यांची संख्या होईल, एवढी एवढ्या जाड आणि टणक कोंबऱ्या ह्याच्यामध्ये निघल्यात. तर हे वजन आपल्याला चांगलं शेवटी वॉटरशूटचं बसणार आहे. हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तुम्हाला बियाणं हवं असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतो, त्या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्हाला बियाणं आपण उपलब्ध करून देऊ.